चला, काय चाललंय तुम्ही म्हणता अस्मिता ताई बघा. मस्त असं घर वगैरे, भांडी ही सगळं चकाचक घासून ठेवलं. सगळा पसारा आवरलाय, म्हणजे अगोदरच आवरलाय, आता फक्त व्हिडिओ काढायला चालले. तिकडं आंबे पिकलेले आणलेत खाण्यासाठी. इकडे चाललंय चहा. कसं वाटतं, घट्ट छान असा म्हशीच्या दुधाचा चहा. तर हे उकळतोय तर आपण बाहेर बघू काय चाललंय, किती वाजले आहेत. परत लोणच्याच्या फोडी. 12:45. आणि तुम्ही म्हणता का अंधार दिसतोय का तुम्हाला? हो का? अजून तर टिपाड तर काहीच हलकं झालं नाही. तुम्ही म्हणता ही पाणी तर हो का हातात घेतलं कसं दिसतंय स्वच्छ पाणी, फक्त ते टिपाडात सगळं आंबं टाकल्यामुळे तुम्हाला तसं वाटतंय. हो का, असा हिरवागार मस्त असा आंबा. एक भरलेलं आहे, एक रित झालंय आणि इकडं ही दोन घमेले भरलेले फक्त संपल्या ते. आणि आय आणायचा का चहा? हा, उकळा मांडलाय चांगला. हा, कडक चहा होय. इकडे एवढं 100-150 आंब जास्त असतील आहे ना? नाही, 100-150च असतील. तर ही नाईट ड्युटी आहे आईंची, नाईट शिफ्ट बरोबर का? आमच्या ह्यांना असती नाईट शिफ्ट, म्हणजे रात्र पाळी, संध्याकाळची पाळी करायची. तसं आम्हाला आंब्यांची लागली होय. एक, दोन आणि तीन, तीन इळ्या चालल्या त्या. तर चला, दिवसा काम करून करून माणसं कटाळ्यात, म्हणून ह्या वेळेस आम्ही अंधाराचं काम लावलंय होय. सगळ्यांना अंधाराचं काम, संध्याकाळचं सावलीचं काम आहे की अहो गरम ही होत नाही आहे अजिबात. हा, हो हो म्हणतात. तर आता शिक तर अर्धा निमा हिस्सा पण नाही झाला. झालाय का हो निमा हिस्सा तरी? आता 2 वाजेपर्यंत टार्गेट आहे. आता वाजले 12:45. एवढा आंबा फोडून नीटनाटकं करून होईल एक 2 वाजेपर्यंत. आणि मग नंतर न झोपायचं, मग राहिल्या सकाळनं बघायचं होय. चहा तोपर्यंत होतोय. म्हणले एक बार चहा पाजले का नाही झोप वगैरे लागत नाही चहा प्यायल्यावर. छान असा चहा उकळतोय, तुम्हाला तर माहिती. तर बघू, चाललाय व्हिडिओ काढायचा, कसं आहे काय कसं होतंय लोणचं आपलं. आपण लोणचं कसं, लोणच्याचं काय असतं, आंबे पिकतात त्याच्यामुळं आणलं ना फोडणं गरजेचं आहे. आणि आंबा जवळजवळ 3 ते 4 हजार आणलाय. एवढा आंबा फोडणं कधी व्हायचं? तर आता जवळजवळ 1000 आंबा पण नाही अजून झाला, अजून निमा पण नाही झाला. ती ती म्हणजे चार हिस्सा असते, त्यातला एक हिस्सा झाला, अजून तीन हिस्सा बाकीचं. असं काम आहे. जसं होईल तसं होईल, जेव्हा होईल तेव्हा होईल. आता हे असं एवढं झाले, एवढं होईल तेवढ्या आंब्यात. मग झाकून ठेवायचं आणि मग झोपायचं. मग सकाळी उठल्यावर नंतर नाश्ता वगैरे करून राहिलेलं आवरायचं. तर असू द्या ह्या गोष्टी. चहा उकळलाय छान असा, चहा गाळते. चला असं पॅक झाकलंय इथपर्यंत बाहेर आणि इकडं उतरून टाकायचं आपल्याला आणि त्यांना. बघुली तर घरात नेली, कशाला बघुली? बघुली चोर आलेत काय आपल्या इकडं?
नाही बाई, कुत्री मांजरं हलवाय होताय कशाला बाई.
हां, व्यवस्थित ठेवलं पाहिजे. घासली होती ना आंब भिजाय घालायला ही केली ती, मोठे मोठे घेतलेत.